नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आहे, आज आहे रविवार आणि आपला समोर राजवाडा. कशा सर्व मजेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाकडे आल्यानंतर मंडळी यावेळेस आपण काम करतोय ते टाईल्स आणि पायऱ्यांचं, जे की खालच्या भागाचं शेवटचं काम असेल. म्हणजे बाहेरचं प्लास्टर आपण पेंडिंग ठेवलं आहे, कारण भिंती ओल्या आहेत, ओल्या भिंतींवरती प्लास्टर चांगला होत नाही. जरी प्लास्टर केलं तरी मग नंतर ना पोपडे येतात, त्या कारणाने शक्यतो ओल्या भिंतींवरती प्लास्टर करायचं नसतं. तर अजूनपर्यंत जे काम होतं, ॲक्च्युली आज रविवार तर सुट्टी आहे, तर या दोन दिवसात या पायऱ्यांचं काम झालं आहे आणि या टाईल्सचं काम झालंतच जमा आहे. तर ॲक्च्युली इथे थोडे टाईल्स आपल्याला ह्या कोपऱ्याला कमी पडल्यात, तर त्या आणायला आज जावं लागेल. तर आता भाकरी वगैरे खाऊया, न्याहारी करूया आणि मग जाऊया देवरुखला. तर त्या टाईल्स आणल्यात आणि बाकी छोटं मोठं संगमेश्वरला शॉपिंग वगैरे केली की मग घरी येऊ. तर आज कृष्णाचा नाही आहे, तर मग बघूया मंगेशदा नाही तर संदीपदाच्या रिक्षाने किंवा एखाद्याच्या बाईकवरून वगैरे जाऊ, कसं जमेल तसं बघूया. तर आता तरी न्याहारी करायला या मंडळी. गावाकडे असलं की भूक पण लवकर लागते, झोप पण चांगली होते, सगळंच चांगलं होतं. असो, चला जेवूया पटापट आणि मग निघूया. आज आला तर गंग्या पण येणार आहे, तो काय एका दिवसासाठी येईल आणि लगेच निघेल पण. चला या मंडळी, सकाळची न्याहारी, मच्छी आणि तांदळाची भाकरी, मस्त न्याहारी करूया आणि मग निघूया. चला मंडळी, न्याहारी झाले, आता बघतो वरती रामाई दुकानाच्या पाशी जातो, तिथून मग बघूया कसं जायचं देवरुखला. मगाशी मंडळी देवरुखला जात होतो, तर एक दोन जणांकडे गेलो, तर गाडी पण अवेलेबल नव्हती, म्हणजे बाईक काय मिळाली नाही. तर रिक्षावाले पण गावात कोणी नव्हतं, कृष्णादा पण मुंबईला गेला आहे. त्याच्यानंतर मंगेशदाला कॉन्टॅक्ट केला, तर मंगेशदा बोलला मी संगमेश्वरलाच आहे. तर मग तो फोटो वगैरे आहे टायल्स आणि सगळं पाठवून, तर तो बोलला मी तिकडून संगमेश्वरवरून देवरुखला जातो आणि घेऊन येतो. मग आपण काय खाली गेलो नाही, ग्रामपंचायतीत थोडं काम होतं, तिकडे थोडा वेळ होतो आणि आता घरी आलो. आता साधारण एक दीड वाजला आहे. तर आता म्हणजे घरी आलोच आहे. तर अण्णाने दोन खेकडे दिलेत, खेकड्याचा रस्सा आणि जरा शिजवूया मस्त. गावाला आज पाऊस नाही आहे, पण पावसाचं वातावरण मात्र तसंच आहे. हे बघ, कधी पण येईल, आला तर जोरदार येईल एकदम. तर हे दोन खेकडे होते, हा बघा एक मोठा आहे आणि हा साधारण मीडियम साईजचा होता. आणि या बाजूला इकडे आईने पेंदे काढलेत आणि हे त्यांचे डांगे, आणि बाकीचे ते छोटे डांगे असतात ना ते वाटून घेते आई.
खलबत्ता दोन वर्ष झाली म्हणते ना,
हां हां हां.
दोन वर्षापूर्वी घेतला आहे. ते पाणी काढून घ्यायचं ना, चौथा राहील आतमध्येच. हे बरं मग पाट्यापेक्षा नाही.
परत वाटायला एकदा एकदा खरगटलं ना मग पहिलं होईल.
हां, पाट्यावर कसं काढून घ्यायला लागतं, परत त्यातला करून घ्यायला लागतं.
मग
हे आपलं डायरेक्ट आहे.
आता असं वा कुशी केला ना तर पाणी तेवढं येईल ताटात, चोथा आतच राहील. बाहेर धुवलं की झालं. आणखी परत एकदा त्यातलं आणि अंगड्या की झालं. ह्या काय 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 राहिलेत ना मग त्याचेच मागणं आणि मग शापीठ होईल.
काय काय आहे.
हम्म, असं केलं की बरं. पाट्याची चिकल केली असतीस किती वेळ.
पाट्याची चिखल ती चिखल आणि सात कांदा.
साफ करता नाही, हे डायरेक्ट येतं. आता कसं आहे, परत एकदा दोन वेळा चेचला की काम झालं.
मग हां, झालं चांगलं खरगट आता एकदा खरगट.
मस्त एकदम. तर खेकडा बनवतोय तोपर्यंत सरिता काकी आले. तर मला पण काकड्या घेऊन आले आणि या वैशाली ताईला नालासोपारा ईस्टमध्ये राहते, तर मग त्या उद्या पोचवायला जायला लागेल. मुंबईला पोचलो कारण संध्याकाळी आपल्याला निघायचं पण आहे. काकीच्या काकड्या भरपूर लागल्यात ना काय?
हम्म, आता किती लागतील माझे अजून पण लागतील, अजून माझे दोन तीन दिवशी लागलेच नाही.
लवकर लागल्या आमच्या. होय ना, आमच्या दहा दिवसां आईची नाही लागली.
तू दिलीस ती लागली माझी,
आईची
तीच लागली ही मांडवावर. मार्का म्हणते ही नको आता बजाली ही साने आली भाताकडनं आणली ती, भाताकडनं आणली मी साने दे त्याने सान्या लागली एक मोठं द्यायला पायरीच्या पीठ बिजाचा. आणि अजून एक आहे मोठं मोठं म्हणजे तुझ्या पोटरी एवढं आहे पायाची तुळशीची.
होय काय?
मग हम्म, मग
मामल्यात एवढी केलटी आहेत
लय केलती.
तू बघत आहेस काय?
आपल्याकडे नाहीत केलटी एवढी ना.
मग घरोकडे गेलाच पण नाही.
नाही.
हम्म. लीलाबाई गेली तिथे नाही.
तर इकडे ह्याचं ॲक्च्युली आपल्याला थोडंसं सुकं ग्रेव्हीमध्ये बनवायचं आहे ॲज अ भाजी म्हणून. आणि हे जे वाटण केलं आहे त्याचा मस्त असा रस्सा बनवायचा आहे. हे बघा, आता आतमध्ये काय नाही राहिलं, फक्त त्या कपच्या राहिल्यात. बाकी सगळा जो आतला भाग असतो तो मस्त काढलेला आहे. थोडंसंच बनवायचं आहे, एका टायमाला होईल एवढं. तर दुपारच्या जेवणात आपलं आजचं खेकड्याचं जेवण असणार आहे. तर इकडे आई ग्रेव्ही बनवते, ज्यासाठी गोडा मसाला टाकला आहे.
हे बघ हळद,
ही हळद, हा गावाकडचा मसाला कसा सात ते आठ दिवस चांगला टिकतो अशा पद्धतीने तो.
पकी,
इकडे मिरची पावडर. एकदम शॉर्टकटमध्ये गावाकडचं जेवण असतं.
मीठ.
आणि इकडे लसूण घेतले चेचून. ही गावाकडची टेम्पररी अशी चूल, लवकरच आपल्याकडे एखादी इथे चांगलीशी चूल आणायची आहे.
लसूणमध्ये फोडणी, बाकी काय मटेरियल आपण इकडे सगळं टाकलं आहे, मीठ मसाला, हळद वगैरे, गोडा मसाला. यावर्षीचे मला वाटतं हे पहिलेच खेकडे नाही, यावर्षी काही जाता आलं नाही. गावाकडे जरी आलो तरी पण घराची कामं असायची, मग काय जाता आलंच नाही खेकड्यांसाठी वगैरे. त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, ग्रेव्हीच बनवायची. त्यामुळे शक्यतो जेवढे साधारण खेकडे आहेत तेवढं पाणी टाकलं तरी हरकत नाही. मगाशी जोरदार पाऊस येणार होता, आता बघा ऊन पडलंय. असं ऊन की उन्हाळ्यातलं ऊन, एकदम कडक ऊन पडलंय. अरे वा, तू तुझ्याकडे सर्व्हिस आली घरपोच.
मग देवरुखवरून आणलं डायरेक्ट लाद्या तुझ्या.
अरे धन्यवाद.
चालते चालते. खूप पकडतो, जड आहे.
आय ग- गावाला पोचला गंग्या.
हा वागी कशी आहेस?
हम्म.
हा हे ठेवतो मी नाही.
हा तू ठेव. बोलताय गावाला अचानक एंट्री मारलीत,
तू येतो मग आमचं मन नाही लागत ना, मग आम्ही पण येतो पाठवून.
अर्धा दिवस का होईना.
अर्धा दिवस का होईना म्हटलं तोंड दाखवूया.
आहे पाणी
चालतंय, धन्यवाद.
म्हणजे भेटला फायनली. नाही बरं झालं भेटला, नाही तर मला जावं लागत होतं सकाळी एक दोन बाईक.
हम्म, अजून लाद्या पडल्या त्या तुझ्याच आहेत ना तिथे मंदिरात?
होय होय, ते आणतो.
घेऊन ये ना एकदा, संपून हा
ते बाईक बघितली एक दोन, तर बाईक नाही कोणाची धड भेटे. आणि मग म्हटलं रिक्षा, मग काय करूया.
हा, एक मोठा झोला असतो ना, त्यातनं आले असती, एस टीने पण आलं असतं आरामध्ये.
एस टीने रिस्की आहे जरा रे, कसं ते आपट ढोपट होते ना.
हा रिस्क. आता गर्दी नव्हती ना मधल्या दिवसात.
हं, तरी पण.
हा रिस्की होतं छोट्या कामासाठी जास्त.
हं. मग आता काम कुठं होतं तुझं चालू?
एवढं चांगलं. जायचं आहे हिला गोवा.
गोव्याला जायचंय. चला गंग्या पण आलाय आणि जेवण पण बनतंय. टायमावर आला गंग्या. गंग्या पण बहुतेक माझ्यासोबतच निघणार आहे, बघूया संध्याकाळी. इकडे खेकड्याची ग्रेव्ही तयार झाली मस्त. थोडा रस्सा बनवून घेऊया. अच्छा, ते आपण वाटून घेतलंय, त्यात मीठ टाकलंय आहे ना. होय, तोशी आज पार्सल पण आलेत. हां, सरिता काकीची लागलेत ना वरती. हां, ते मुंबईला मुंबईला न्यायला पण आलेत आणि खायला पण दिलं नाही. गोडा मसाला, रस्सा काय पटकन होईल, मग जेवायला घेऊया. तर तिखट मसाला, थोडी हळद पावडर.
चला, तर हे मगाशी वाटून घेतलं ना खलबत्त्यामध्ये, ते आता याच्यात टाकून घ्यायचं. मस्त असा हा खेकड्याचा रस्सा. चला, चांगला कड आला की मग जेवायला बसूया. तर मंडळी, गंग्याचं पण ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगचं काम असतं, तर त्याचं कसं आहे की काल गाडी निघाली पनवेलवरून, मग ते डिलिव्हरीचं काम असतं ना, तर ती गाडी निघाले, ती आता खेडला थांबली. तर त्यानं काय केलं, तो निघाला तिकडून सकाळी आणि डायरेक्टली इकडे आला आहे. आता ती गाडी परत संध्याकाळी निघेल तेव्हा तो जॉईंट होईल, असं काहीतरी आहे कनेक्शन. तर अर्धा दिवस का होईना गावाला आल्यावर जरा शांती मिळते आणि आमच्यासारखे ते सर्व वाटच बघत असतो गावी कधी जायला मिळतं आहे. तर गंग्या पण आलाय, घरी गेला, बोलतो फ्रेश वगैरे होतो, जरा आराम करतो तोपर्यंत, मग बघूया जेवण वगैरे जाऊ खाली. जेवायला बोलत होतो पण काय थांबला नाही, बोलतो आई पण वाट बघत असेल, तर काकी पण वाट बघत असेल. तर चला, जेवण तर मस्त झालं आहे, काम मेन झालं. हे ॲक्च्युली दोन बॉक्ससाठी मला देवरुखला जावं लागणार होतं, तर मंगेशदाशी कॉन्टॅक्ट झालं, त्याच्यानंतर हे दोन बॉक्स आपले घरपोच आलेत. हे बघा. तर आता आपलं काम इकडचं जे होतं ते आलो ते ह्या शनिवार रविवार बरंच झालं, कारण आल्यामुळं इकडची काम आता व्यवस्थित होत आहे. कारण हा एक कोपराच आता राहिला होता. ह्या साड्या वगैरे लावल्यात का माहिती आहे का, वर सिमेंट वगैरे त्या स्लायडिंगवरती पडू नये म्हणूनसाठी. तर आता हे कसं इकडचं काम झालं की सगळं मग क्लीन होईल, सिमेंट वगैरे आहे सगळं क्लीन दिसेल. आता कसं आहे सगळं हे मेन बाकडं आहे ना, हे खास आहे, म्हणजे जे घराचं प्लास्टर वगैरे झालं ते ह्याच्यातूनच झालं सगळं. आणि बाहेरचं पण जे करायचं आहे वरच्या बाजून खालच्या बाजून, त्याच्यासाठी पण ह्याचा वापर होईल. तशी हे घराकडची कामं, हे टेम्पररी आहे, जरा इग्नोर करा. एकदा का पाठचा प्रॉपर सेटअप झाला की आपण कपडे सुकवण्यासाठी या रस्त्यामधले ते काढून टाकणार आहे. आणि ऊन बघा किती पडलं आहे, मस्त कड आला. चला, यावर्षी मासे खाल्ले होते, खेकडे पहिल्यांदाच खाऊया नाही ए.
होय.
चला, मस्त कड आलाय, जेवूया. त्या खेकड्याच्या रश्श्याची चव म्हणजे अप्रतिम. इकडे सरिता काकीने ह्या काकड्या पण दिल्यात, तीन काकड्या दिल्यात. तर ही कोवळी वाटते, ही जरा जेवणावरती जरा कापूया, जेवण झालं की काकडी खायला मजा येते. आणि या काकड्यांचं खास काय माहिती आहे का, आता कसं आहे भात कापणी सुरू आहे आणि भात कापण्याच्या वेळेला दुपारी ऊन भरपूर असतं. आता हे जे ऊन बाहेर दिसतंय ना तुम्हाला, ते ऊन भरपूर असतं, मग तेव्हा जरी कोवळी काय जून काकडी जरी मिळाली ना तरी दुपारच्या जेवणामध्ये मस्त आराम वाटतो जरा. असं हे गावाकडचं सगळं वातावरण, त्याच्यामध्ये खेकड्याचा रस्सा.
आज रात्रीची कोकण कन्येची तिकीट आहे आपली. सध्या वेटिंग लिस्ट चालू आहे, थर्टी फायपर्यंत आले. माहिती नाही चार्ट कधी प्रिपेअर्ड होतो. मला वाटतं साडे अकराची गाडी आहे ना, म्हणजे आठ सात आठ वाजेपर्यंत चार्ट प्रिपेअर्ड होत असेल. त्याच्यात जर आर ए सी वगैरे लागली तरी चालेल, नाहीतर मग काय आपल्याला जावं लागणार आहे कुठली तरी गाडी पकडून. बोरिवली गाडी पकडू आपण यावेळेस. म्हणजे आता आता तर त्या साखरपा अर्नाळा गाडीला बुकिंग तशी पण मिळणार नाही. ती गाडी शक्यतो खाली नसते, कारण ठाण्याचं पब्लिक बराच असतो. नालासोपाऱ्याचे पुढचे कमी असतात, पण ठाण्यापर्यंतचं पब्लिक भरपूर असतो आणि त्या गाडीने ठाण्याच्या पुढे सध्या ट्रॅफिक होतं आहे. तर ती गाडी थोडे दिवस आपण इग्नोर करणार आहे. गेलो तर बोरिवली गाडी ट्रॅव्हल्स किंवा लालपरीने जाऊ आणि मग बोरिवलीवरून ट्रेनने जाऊ, असं काहीतरी करू. म्हणजे कसं तरी सहा सात वाजेपर्यंत तरी घरी जाऊ. नाहीतर ह्या गाडीला सध्या साडेआठ वगैरे वाजत आहेत नालासोपारा जाय, त्यापेक्षा सध्या थोडे दिवस रूट चेंज करूया, बघूया कसं होतं आहे. चला मंडळी जेवून घेऊया, उशीर पण बराच झाला आहे, तर कामं पण झालेत. आज टाईल्स आल्यामुळे जरा बरं वाटतंय, कारण उद्याचं काम थांबणार नाही. उद्या हा एक कोपरा झाला की मग ह्या इकडे ज्या टाईल्स ठेवल्यात या बाजूला या दिसतात, तर या आहेत या किचनचे. इकडे ही डिझाईन आहे आतमध्ये, ही बघा इकडे ही डिझाईन आहे आणि बाकीच्या आहेत त्या थोड्या प्लेनमध्ये आहेत. तर या टाईल्स पण धुवून वगैरे काल चांगल्या पुसून वगैरे ठेवलेले आहेत. तर आता थोडी धूळ वगैरे आहे बऱ्यापैकी, कारण इथे कटिंग वगैरे होते ना, तर एकदा सगळं काम झालं की मग हे चांगलं पुसून धुवून वगैरे चकाचक करायला लागेल, म्हणजे मग काय टेन्शन उरणार नाही. चला जेवूया. इकडे लॅपटॉप पण सध्या असाच ठेवला असतो, पाटावरती आहे <laughs> आणि बाकीची सगळी कामं इकडे चालू असतात. चला म्हणजे जेवायला इकडे खेकड्याची ग्रेव्ही बनवले, हे डांगे वगैरे चावून खायला मजा येते. आई आई म्हणते हे भाजून खायचे ना,
भाजून चांगलं लागतात.
होय काय?
त्या दगडान फोडला की कपट्या जातात, तर आतलं गच येतं.
हां बघूया नेक्स्ट टाइम काहीतरी भाजूया. आता सगळं शिजवलेलं आहे. यावर्षी काय खेकड्या वेकड्या कुठं जाता तर कधी आलं नाही, घराच्या कामात असायचो आणि मग रात्री पण काही जाणं व्हायचं नाही कुठे. जाऊ दे, अण्णाने दिलेत. आपल्या खालच्या घरात बरेच वेळ म्हणतात ना कोण कोण आहेत, तर खाली दोन तात्या आहेत, सखाराम तात्या आणि प्रकाश तात्या. तर ते प्रकाश तात्यांना आम्ही अण्णा म्हणतो. तर त्याने दोन खेकडे दिलेले, तर खातोय. चला मंडळी, मस्त खेकड्याचा बेत आहे, जेवण घेतो. चला मंडळी, मस्त जेवण झालंय, मज्जा आली. बऱ्याच दिवसाने आज खेकड्याचा रस्सा खाल्ला आईसोबत. गावाला आल्यावर बऱ्याच वेळा सांगतो की घरी खेकडे, मासे, मच्छी, मटण, चिकन सगळं काही असतं. तर यावेळेस जरी जाता आलं नाही तरी पण कोण ना कोणतरी देतं. तर आपल्या घराच्या खालचं घर आहे, हे बघा, हे खालचं घर आहे. तर तिथल्या अण्णाने ॲक्च्युली खेकडे दिले होते. तर बऱ्याच वेळा कसं होतं आमचं, म्हणजे नॉर्मली संवाद हा खूप कमी होतो, खाली जेव्हा जातो तेव्हाच होतं, कारण आमची जी हाईट आहे तेवढ्या हाईटला त्यांचं छप्पर आहे. तर मग शेजारी आहेत पण लिमिटेड बोलणं होतं, कारण एवढं सारखं सारखं संवाद होत नाही, त्यामुळं मग व्हिडिओमध्ये पण अण्णांनी कमी दिसतात, कारण शक्यतो घरी असतात. मग सारखं सारखं काय, आता बाजूबाजूला घर असलं की अंगण बाजूला असलं की कसं येता जाता बोलणं होतं. आणि आमचा जो जास्त सहवास असतो तो पाठीमागे, नाहीतर वरच्या बाजू, वरच्या बाजूस वाडी आहे आणि रस्त्याकडे जायला पण आपण इथूनच जातो, त्यामुळे खाली असं क्वचित जातो. त्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं आजूबाजूला घरं आहेत की नाही, आहेत घरं, इथे घरं आहे, इथे लगेचच घर आहे, इथे वर गेलं की आपलं लगेच मोठं घर आहे. म्हणजे आजूबाजूला घरं आहेत बऱ्यापैकी. पाठच्या बाजूला घरं आहेत ती लांब आहेत, म्हणजे समोर दिसतात पण लांब आहेत. असो, चला म्हणजे मस्त जेवण झालं आहे, कामं पण झालेत. आता मुंबईला जायला मोकळा, तर संध्याकाळी जाऊ मुंबईला, बघूया कसं जायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. पण आता दुपार झाले, गंग्या पण आल्या तर नंतर जाईन गंग्याकडे वगैरे, पण तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. सकाळपासून व्हिडिओला सुरुवात झालेली, देवरुखला जायचं होतं, नाही जायचं होतं, गाडी बघितली, मग रिक्षा बघितली, तर रिक्षाला नशीब मंगेशदा तिकडेच होता, त्यामुळं मंगेशदा तिकडेच होता, त्यामुळं मग आपलं काम झालेलं आहे. त्यात गंग्या पण आला तर गंग्या घेऊन घरातच आला. तर चला मंडळी, आतापर्यंत तरी हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.